नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि पुन्हा एक म्हणजे आज आहे दत्त जयंती. तुम्हा सर्वांना या दुसऱ्या गुरुवाराच्या आणि दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मी पण उंबरठ्याचं पूजन वगैरे केलं आणि मग रांगोळी टाकायला घेतली. आता मला की नाही तर लवकर रांगोळी टाकायची होती. तुम्हाला सांगितलं आमच्या बिल्डिंगमधले सगळे हिंदी सायडर आहे आणि बिलकुल समोरच आहे, त्यांचं जाणं येणं सुरू असतं आणि मग त्यांचे प्रश्न असतात, हे काय आहे, हे कशासाठी आहे, आणि मग त्यांना सगळे हिंदीमध्ये समजावून सांगावं लागतात. आणि मग कसं एक मी पण व्हिडिओ घेत होते, त्याच्यामुळं मलाही कम्फर्टेबल वाटत नाही, त्याच्यामुळे मला पटकन रांगोळी टाकून आतमध्ये यायचं होतं. बघा मी छोटीशी सिम्पलशी कशी तरी रांगोळी टाकली. त्यानंतर मग आतमध्ये आले, पूजेचं सामान वगैरे काढलं. आता यामध्ये माझ्याकडे आज फुलं नव्हती, थोडंसं आज खाली खाली वाटत होतं पूजा करताना, यांनाही वेळ भेटला नाही आणि काल मी सांगितलंच मला काही मार्केटला गेलं तर फुलं मिळालीच नाही. तुम्हाला माहीत असेल आज आहे दत्त जयंती, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार दत्तात्रय म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश यांचं संयुक्त रूप आणि एक छान एक गुरुने उपदेश दिला आहे किंवा संदेश दिला असे म्हणू शकतो आपण. गुरु म्हणजे मार्ग दाखवतो, साधना म्हणजे मन शुद्ध करते आणि सेवा म्हणजे जीवनाचा सार्थक करते, असा छानसा संदेश दिला आहे. तर आज दत्त जयंती असल्यामुळे आता माझ्याकडे काही दत्ताचा फोटो वगैरे नाही किंवा मूर्ती नाही आहे. तुम्हाला माहीत आहे मी नेहमी सांगत असते की माझ्याकडे फार कमी गोष्टी आहे इथे, पण ठीक आहे. मान मान मग कसं आहे, शेवटी माणसाचा भाव महत्त्वाचा आहे. आपण कोणतीही गोष्ट भावाने करताना तर तेच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण की प्रत्येक ठिकाणी आपण प्रत्येक वेळेस मूर्ती किंवा फोटो वगैरे नाही घेऊ शकत आणि गावाकडे आहे. आता हे सगळ्या गोष्टी कसं प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर प्रत्येक घरी वेगवेगळे फोटो किंवा मूर्ती घेणं मला तरी योग्य वाटत नाही. आणि मी पण पूजेची तयारी करत होती. छान तांब्यावरती छान स्वस्तिक काढलं, त्याला कुंकवाचे 5 टिक्का वगैरे लावून घेतलं. आता कलश मांडण्याची तयारी सुरू होती. तेच जर फुलं वगैरे असते तर आणखी छान दिसलं असतं, पण चला असो, शेवटी जे आहे तेच समाधानाने भक्तिभावाने देवाला अर्पण करायचं असतं, हो की नाही. आणि मग अशा प्रकारे छान पूजा वगैरे मांडून घेतली. तुम्हाला नेहमीच सांगते, माझ्याकडे जास्त सामान नसल्यामुळे माझी छोटीशी आणि साधी सिंपल पूजा अशी असते. जे आहे ते मी त्यात समाधान मानून अर्पण करत असते किंवा पूजा किंवा कोणतीही गोष्ट असो ते करत असते. मला असं जास्त हे नाही की माझ्याकडे ते नाही, माझ्याकडे हे नाही, ह्या गोष्टी मी मनात ठेवतही नाही आणि आणतही नसते. आणि त्यानंतर मग मी रांगोळी टाकायला घेतली. अगोदर पूजा मांडून घेते, मग खालचं सगळं साफ करून घेते आणि मग रांगोळी टाकायला घेतली. आता यामध्ये माझ्याकडे वाईट रांगोळी नव्हती. असं होतं की गावाकडे आणेल, गावाकडनं आणेल, पण नाही आणली, नाही होती या गोष्टी शक्य किंवा म्हणजे आठवण राहत नाही. गावाकडे गेल्यानंतर बरेच काही कामं असते, येण्याची गडबड, जाण्याची गडबड, पाहुण्यांची गडबड, त्यामध्ये काय घ्यायचं काय नाही काहीच नाही. फक्त असं इथून जाताना माणूस ठरवून जाते की मला हे घ्यायचं आहे, मला ते घ्यायचं आहे, पण घेणं काहीच होत नाही, माणूस तसंच येऊन जातं. आणि चला असो, मग इथं आल्यानंतर आठवतं माझं हिराला मला मेन म्हणजे कापूसही आणायचा होता. आता नवीन कापूस निघाला होता. मागच्या व्हिडिओमध्ये मला दाखवलं असेल, घरी कापूस येऊन होता, पण आणायचं लक्षात नाही राहिलं. तर चला ठीक आहे, जे असतं, जे आणलं ते आणलं, जे नाही आणलं ते राहिलं, आता असंच म्हणावं लागेल. आणि बघा मी छोटीशी अशी सिम्पलशी अशी रांगोळी टाकली. आता व्हाईट रांगोळी नसल्यामुळे डिझाईनचा तर काही प्रश्नच नाही आला आहे. आपलं कसं तरी कलरनं काहीतरी बनवायचा प्रयत्न केला आणि पण छान दिसतो ती. आता तुम्हाला कशी वाटली ती पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपलीकडं पूजा वगैरे मांडली. आता पूजा मांडल्यानंतर मला लगेच कथा वाचून घ्यायची होती. मागच्या वेळेसही सांगितलं, आमच्याकडे पूजा म्हणलं तर लगेच कथा वाचतात, सायंकाळी वगैरे नाही वाचत. वाटलं सायंकाळी प्रसाद नैवेद्य दाखवल्यानंतर मग आरती वगैरे करतात. आणि या कथेमध्ये एक छान संदेश दिला आहे किंवा उपदेश दिला आहे असं म्हणू शकतो आपण, की खरंच माणसाचे चांगले दिवस आले ना तर माणूस लवकर म्हणजे गर्वात जातो किंवा वाईट दिवस विसरतो. पण हे आपल्याला या कथेतून एक लक्षात ठेवण्यासारखं आहे की परिस्थिती आहे ही वाईट चांगली राहणारच, आयुष्य आहे, सगळे दिवस सारखे राहणार नाही. त्याच्यामुळं ज्या परिस्थितीमध्ये आपण आहोत त्या परिस्थितीमध्ये सुखाने, समाधानाने आणि व्यवस्थित वागा, नीट वागा, आजूबाजूच्या लोकांचा विचार करून वागा. मला तरी हेच वाटतं. आणि त्यानंतर मी कथाही वाचली, सोबत आरती केली. आणि बघा 4:30चा मग सायंकाळचा व्हिडिओ आहे हा. तर माझ्या रांगोळीची अवस्था बघा कशी झाली आहे. आता ज्यांच्या घरात छोटी मुलं आहे, आता माझ्या मुलासारखे थोडेसे आगाऊ असेल, माझा मुलगा छोटा नाही आहे, 5 वर्षाचा आहे, पण तरीही तो असे कारनामे करतो. आता बघा हे रांगोळीचे काय हाल केले त्याने. त्यानंतर मग सायंकाळचे कामं केले आणि मग आज नैवेद्यासाठी बनवला शिरा. तर आज आम्ही दोघंच मायलेकी होते. आता फौजी जाणार होते बाहेर, त्यांच्या फ्रेंडकडे काहीतरी कार्यक्रम असल्यामुळे त्यांना बाहेर इन्व्हायटेड होते जेवायसाठी. मग आम्ही दोघंच असल्यामुळे म्हटलं चला शिरा आणि पुरीच फक्त नैवेद्यासाठी बनवली, कारण की सकाळची भाजी चपाती वगैरे तसंच होतं आणि मग दोघांना लागतंच कसं, आणि तो पण सायंकाळचं जास्त माझा बाळ काही जास्त जेवण करत नाही, पण नैवेद्याला जर बनवायचंच होतं म्हणून म्हटलं चला थोडंफार होऊन जाईल गरम गरम, त्यालाही होईल आणि मलाही होईल आणि प्लस नैवेद्यासाठी पण होईल. आपण तुम्हाला माहिती आहे शेवटी म्हणजे देवीला गोडाचाच काहीतरी नैवेद्य दाखवतो. मग मी पण देवीला वगैरे नैवेद्य दाखवला, संध्याकाळची आरती केली. संध्याकाळच्या म्हणजे डीप व्हिडिओ घेणं होत नाही माझा मुलगा असल्यामुळे, त्याचं फार लुडबुड सुरू असते मधूनमधून आणि मग त्याचा अभ्यासही बाकी असते, त्याच्यामुळं मग मी डायरेक्ट शॉर्टकट व्हिडिओ घेतला. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो पण नक्की सांगा आणि चला भेटू मग परत नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.